बरोबर. गुड. पहिली वेलांटी. बघा, आता हे 10 अक्षर. किती अक्षर? आणि हे तीन स्वर चिन्ह. ते किती स्वर चिन्ह? तीन स्वर चिन्ह. आता बघा, क, क आ काय होते? क ई, क ई की. क, क आ का. क ई. पहिल्या वेलांटीला अगोदर उभी रेषा, नंतर क, नंतर डावीकडून. दुसऱ्या वेलांटीला काय करायचं? दुसऱ्या वेलांटीला अगोदर लिहायचं क, नंतर उभी रेषा, नंतर डावीकडून. हे पहा, हे घेतलं. क पासून काय काय तयार झालं बघा. हे का, हे की आणि हे की. मग असे सगळ्या कोणकोणत्या अक्षराचे? म, ल, हे बघा. म, मा, मी, मी. ल, ला, ली, ली. ब, बा, बी, बी. घ, घा, घी, घी. र, रा, री, री. आणि एवढे सगळे अक्षर तयार झालेले आपल्याला आजचा जो वर्तमानपत्र आहे, त्याला इंग्रजीत काय म्हणतात? न्यूजपेपर, लोकमत. याच्यावर आपल्याला शोधायचं. ठीक आहे, चला आता या पेपर मधले या अक्षरापासून तयार होणारे अक्षर किंवा शब्द. आपल्याला सुरुवातीला अक्षर शोधायचे. काय शोधायचे?
अक्षर.
ह्याच्यामध्ये जे अक्षर आहेत, याच्यातलं कोणतं अक्षर आपलं ओळखीचं आहे याच्यातलं सांग.
क.
क. कोणतं अक्षर आहे?
क.
क. हे पहा, हे आपण इथं लिहिलं क. हा.
ब.
म. ह.
का.
तिकडून सुरुवात कर ना पहिल्यापासून तू.
र, रवी.
र. हे पहा, इथं लिहिलं मी हे र.
का.
क ला का ना का.
का.
हा.
री.
री. हा, चला आता आयान तू ये. जा सरळ. सरळ. हा, आता आयान तू शोध आता ह्याच्या शब्द. इथं बोट ठेवा, सरळ जातो. इथं बोट ठेव. आता इथपर्यंत झालं आपलं. आता इथून शोध, इथून सांग आता ओळखीचे.
थांब, थांब. कला वेलांटी आहे ना, नुसतं क कुठं आहे? क ई.
ई.
आता बघा, क ई की कसं लिहायचं? इकडे बघा, इथं बघा, इकडे बघा, की कसं लिहायचं? पहिल्यांदा काय ओढायचं?
रेषा.
रेषा. नंतर काय लिहायचं?
क.
क. आणि नंतर काय द्यायची? डावीकडून की.
उजवीकडे.
हा. सांगा. हा?
ला.
ला. म्हणा.
ला.
ला. हे पहा, हे ल, ल आ, ला.
ला. आ.
म्हणा.
आ.
आ. हे पहा, हे आ.
र.
कुठे आहे? नाही, नाही, नाही. र कुठे आहे? पुढं.
ली.
ल ई. चालतंय. हे बघा, ली, ली कसं लिहायचं? इकडे बघा. हे बघा, ल ला अगोदर रेष ओढायची ही, नंतर लिहायचं ल, आणि ल ला पहिली वेलांटी ली. हा, पुढं?
का.
का. हे पहा, हे क, क आ, का. हा, मोठ्या आवाजात सांगायचं. आ. हे बघा, अगोदर रेष ओढायची. अगोदर काय ओढायची? रेष. या रेषेच्या खाली इथं लिहायचं, हे पहा, हे लिहायचं, वर चिटकवायचं, ला का ना. हा, झालं.
सोन्या, सोन्या.
आता प्रसाद, तू इकडून ये, अंधार पडायला लागला, तू इकडून ये. हे नाही, हे अक्षर नाही याच्यामध्ये, बरोबर. हां, हे म. हां, पुढचं पान पडा सकाळ. हे बघा, काय बातमी आली? फटाक्याच्या आवाजाने खरोळ्यात बैल उधळला. फटाका वाजला आणि बैल काय झाला? उधळला. पलीकडून, असं अलीकडून. हे काय आलंय? आ. आ.
क.
पाठीमाग सर, थोडं थोडं.
क.
नाही, नाही, ते फ आहे. क सारखं वाटतंय, पण ते फ आहे. हा. ते बघ.
ल, ल.
थांबा, थांबा. तुझा नंबर आल्यावर तू सांग. तिचा नंबर आहे आता. काय आहे ती?
ल.
ल. हे पहा, हे ल. हे आहे ल. हा. हे?
ला.
ला. हे आहे ला. हा. अजून कुठे आहे इथं? सर, ह्याच्यात सापडतात का बघ, सर पाठीमागं. ह्याच्यात सापडतात का बघ.
र.
हा, र सापडलं. हा. सरका मागं सरका. अलीकडून, अलीकडून, इथून. चला.
क सर, क.
क. चला. ये, तू ये. हा, त्याच्यात बघ आता आपल्या ओळखीचा शब्द. मागे सारखा थोडं थोडं. हा. म, बरोबर. मच्या पुढचा ओळखीचाच आहे. बरोबर आहे. मोठ्यानं सांग. र आ रा. हा. ल, व्हेरी गुड. र. दिसायले ना?
हो सर.
क. क. ठीक आहे, सेव्ह कर.